हळू करा दादा त्याला हळू. सहज लग्न जमून जायचे महाराज. सर्व भाऊबंदकी सांगायचे, अरे आपलं गाव नाव मोठं आहे, कोणी बी पोर दिदी. आमचे वडील सांगायचे, आम्ही त्याला बऱ्याचदा मीटिंगला बसवलं, खरं आबा करले ना, तर त्यानं एकच उत्तर दिलं होतं, म्हणा जीवनी मुंबई विजयी माल बायको गरमाई जाई, पण या पोऱ्याला माई भेटावणी आणि मी जर बाई करी तर याला बाप बी राहावं नाही. मी यांसाठी जुरसू यांसाठी तर पडसू, पण आता मला लगीन नाही करणं. मार्केटला हमाली करणारा बाप पोराला एम ए बी एड करतो, बी एड करतो, संस्थेत नोकरी नाही, एवढा खटाटोप करून पोराला शिकवतो. जोपर्यंत मुलाला शिकवत होता ना कोणी नकटा तेच ना करणे, पाय तुरी चढणं नाही कर भो, तून पोऱ्याला लगीन करा सारखं होई आमने पोर करस का सगळा सोयरास म्हटला कोणीच नाही होणं. आणि तोच मुलगा शिक्षणासाठी बाहेर गेला ना, त्याला चांगले मार्क पडले, तो पुण्यालाच लागून गेला. लगेच सगळ्या सोयऱ्यासना पाणी पडायला लाग्या. कोण म्हणे मन साडून पोर करले, कोण म्हणे मन जी साडून पोर करले, कोण म्हणे मन फुई सासून पोर करले. पण काळ तेव्हा होता ना पायऱ्या चढायचा, तेव्हा नाही कोणी येत होत. पण त्या मुलाने बापाचा कोणताच विचार केला नाही. ज्या संस्थेत नोकरी लागला तिथल्या एका सराने सांगितलं, अरे काय तू बापना सल्ला लेस, तू ना शिक्षण नी पोर दे, तू बी पुन्हा मराशी, ती पोर बी पुन्हा मराई, तून बापले लई येतो लागीस. तर कुठलाच विचार केला नाही, त्याने तिकडेच लग्न जमवलं. आणि बापाला सांगितलं, म्हणे पप्पा आपलाच गावकड नाही, रग वगबटी चांगली आहे, मी फायनल केलं, लग्न ठरलंय. म्हणे देख भाऊ, तू ना विचार, मी मुडेल लाकूडशे, आज बी बयनारशे, कालदी बी बयनारशे, संसार तुले करणं आहे. झालं काय महाराज, लग्न झालं, पण ती शिकलेली पोरगी गिरडला जेव्हा राहत होती ना, आता तो हमाली करणारा माणूस, गरिबीमध्ये संबंध जुडतात, श्रीमंतीत संबंध मोडतात. गरिबी लोकांच्या पायऱ्या चढायला लावते, श्रीमंती पायऱ्या उतरवायला शिकवते. गरिबी लोकांच्या घरी नाक घसायला लावते, श्रीमंती लोकांच्या घरी जायला लावत नाही दादा. हा माणूस प्रत्येकाच्या घरी गेला होता, थैल्या उचल, हमाली कर, हजार संबंध. मुलाचं लग्न झालं, मग बरेच जण यायचे बसायचे, उतार वय, पोऱ्या लाग्या, आनंदाचे दिवस भोगायचे. तर ते सून सांगायची, मला इथं जास्त दिवस राहायचं नाही, आपण तिकडे जाऊ. तो पोरगा सांगायचा, अगं तुला अजून नोकरीला वेळ आहे ना, तू थोडा वेळ इकडे थांब, मी येईल जाईल, पप्पाही एकटे तिकडे. नाही नाही मी नाही थांबणार, मला तिकडेच जायचंय.
आणि त्याच सुनेने एक दिवस ही घरातली दाती कशाने मोडली, तर तो कुठंतरी ड्युटीला पुण्याकडे जात असताना, ती घरी असताना तिला पुण्याला जायचं होतं म्हणून तिने एकच कट रचला. ज्या माणसाने पोटच्या पोरासाठी पत्नी केली नाही, जो अविरतपणे मुलासाठी झटला, त्या सुनेने त्या सासऱ्यावरती आय घेतला. अहो सासऱ्याने म्हणा परत म्हटला पैसा चोरी लिनात म्हणे. मला सांगा, ज्या वेळेस त्या माणसाला असं माहीत पडलं की हो मन पोऱ्याला असं सांग राहिले की तुम्हाला पप्पाने मन परत म्हटलं पैसा चोरी लिनात, मी तर राहणार नाही, मला इथं राहायचं नाही, मला बापाच्या घरी पाठवून द्या. तो लगेच तिकडून निघाला, घरी आला. आणि घरी आल्यानंतर ती इतकी भनाभना बोलायला लागली. रात्री दहा साडे दहा वाजता बाप भिंतीच्या आड ते फक्त ऐकत होता की ती सून मुलाला सांगत होती, एक तर बाप लागस हुई तर माले वागाड, बाप सोड, आटेंग निंग आणि पुन्हा मग संसार थाटाड, नाही तर मनी फारकती फाडले. तो एकच रिक्वेस्ट करत होता, पाय पहिला तर गुन्हा असा तू दांडगा केलाय की माझा बाप हा चोरी नाही करू शकत. तू फक्त शब्द उचलला की बापाने चोरी केली. भाई ही गोष्ट गावात ज्या वेळेस फिरली ना की ज्या माणसानं पंचवीस वर्ष बिना बाईचा राहिला त्या माणसाच्या सुनेने त्याच्यावर आड घेतला की सासराने पैसा चोरात. गावातली चर्चा आणि गावातले लोक फोन करून मला सांगत होते की तुला बाप ते नाही करू शकत, तुन बाप मरू शकत पण तुन बाप पैसा नाही चोरू शकत. मी अशा हजार सुनांना सांगतो, भलेच वाटणार ना सासू सासरास मी वाला निंगजा, पण जेसने नाक लाई भरभाव पण किंवा संसार करेल ना त्याने मरताना डाग लावू नका, त्यांच्या विरोधात पिंड नका ठेवा. बऱ्याच सासवांविरुद्ध काहीही बोलायचं, बऱ्याच सासऱ्यांविषयी काही बोलायचं. त्याने एकच सांगितलं, मी तुझ्याशी फारकती घेऊ शकतो पण माझा बाप नाही सोडू शकत. तो बाप मी पाहिलेला आहे. माझ्या बापाला पिठलं बनवता येत नव्हतं, माझ्या बापाला कांदा चिरता येत नव्हता, तशा कालखंडात मी माझा बाप पाहिलेला आहे. त्याने जर ठरवलं असतं तर जीवाची मुंबई करून तो केव्हाच मला मोकळा झाला असता.
पण तुला मी आजच सांगू शकतो, चल तुझ्या बापाच्या घरी सोडून देतो, आपला डिव्होर्स घेऊ. आणि मग त्या मुलीच्या डोळ्यांचं आवरण निघालं. का हो, तुम्ही तुमच्या बापाला माझ्यावर वर प्रेम नाही तुमचं, एवढं तुमच्या बापावर प्रेम आहे? अगं या बापावर तू फक्त आड घेतला, या दोन पैशांचा तू आड घेतला. माझी आई मेल्यानंतर मला लहानपणी विषारी कावीळ झाला होता, तर माझ्या किडन्या खराब होतील असं डॉक्टर सांगत होते. तर माझा बाप डॉक्टरांना सांगत होता, नाना म्हणे दोन्ही किडन्या टाकच्या, पण म्हणा पोऱ्या वाचाड ज्या, तर तुझ्या पैशांपुढे माझा बाप फिकाय वाटतो का ग? अगं किडन्या देणारा बाप तुझ्या दोन पैशांनी बरबाद नको करू, भलेच आपला संसार मोड. मी बसलेल्या बऱ्याच सुनांना आणि मुलांना सांगेल, घरातल्या म्हाताऱ्या माणसांबद्दल असा पिंड ठेवू नका. ते जर चालले गेले ना, परतीचा प्रवास नाहीये त्यांचा. फोटोमध्ये पाहू आपण, पण आशीर्वाद द्यायला सुद्धा येणार नाही. मग जोपर्यंत जिवंत आहेत ना तोपर्यंत जीव लावून घ्या, त्यांना समजून घ्या. बाहेरहून आपण फिरून आलो ना, बाप जर एवढंच बोललो ना, कर बावड्या जेवणले बटले, जेवणाच्या पेक्षा बापाचे हे शब्द गोड असतात. माय जर इथलंच बोलले ना, कार दादा तू कवडेच नाही वाड्यक राहतो, जर माय गई ना बायको कधीच म्हणत नाही मी कवडेच नाही वाड्यक राहतो, बाई एवढंच म्हणत त्या जाकी टेलचे ते खायले ज्या. पदराने आपल्या डोक्यावर हात फिरवणारी आणि कणखरपणाने सांगणारा बाप, आणि घरामध्ये देवांचा जर आपल्याला लाज वाटायला लागली ना, तर आपला केलेला सीन सर्व मिथ्या होऊन जाईल. काय म्हणाल तुम्ही? जोपर्यंत घरात मायबाप आहे तर किंमत आहे, जोपर्यंत घरात ज्ञानोबा तुकोबारायांचा फोटो आहे तोपर्यंत घराला वळण आहे. आणि जर या गोष्टी नसतील तर जगद्गुरु तुकोबाराय सांगतात अभंगातलं चौथं चरण,
तुका म्हणे तुझ विना, तुका म्हणे देवा विना,
तुका म्हणे तिथे देवा वीण
तुका म्हणे देवा विना, तुका म्हणे देवा विना,
केला शीना तो मिथ्या, केला शीना तो मिथ्या, तेथे जाणावी तो मेव, तेथे जाणावी तो मना.
केला शीन तो मिथ्या, केला शीन तो मिथ्या, ऐसे जागावी तो मना, ऐसे लागावे तो
विठोबा रखू.
विठोबा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
रखुमाई
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
रखुमाई
रखुमाई,
रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा।
तुका म्हणे देवाविन केला तो सीन मिथ्या. जगद्गुरु तुकोबरायांच्या फलकट संसारातनं सार तत्वाचा भगवंत शोधता शोधता मायबापांवरची कृपा, मायबापांवरचं प्रेम हे समजवता समजवता तुमच्या आणि माझ्या डोळ्यातनं पाणी येत होतं. इथं असं माणूस नाही की रडला नाही, अशी बाई नाही की रडली नाही. एक लक्षात ठेवा, संसारात किती पैसा कमवला हे कोणी विचारत नाही. संसारात तुमचे मुलं काय करतात हे लोक विचारतात. धनाचा हिशोब होत नाही, संततीचा हिशोब होतो. आणि मरताना मायबापाने संततीचा हिशोब देवाजवळ चांगला दिला पाहिजे. म्हणून जिवंत मायबापाची सेवा करा. तुका म्हणे देवा विन केला तो शीन मिथ्या. जर मायबाप रडता रडता चालले गेले ना, नंतर आपल्या घरी कितीही पंक्ती बसू द्या, आपल्याला कधी ते पाप चुकणार नाही, भरावंच लागेल. भोग तोना घडे संचिता वाचुनी. नंतर रडाल. रडण्याच्या अगोदर या जे पंच कमिटीने ही जी घटिका केली आहे ना, हे जे मंदिरातले सर्व ट्रस्टी माणसं थकतायत ना, हा जो अखंड हरिनाम kiratan सप्ताह करतोय ना, अहो भरपूर मोठे मोठे बाबा आहेत ते यादीत, सर्वजण तुम्हाला देव सांगणारे आहेत. माझ्या वाणीतनं मी एवढा तेवढा देव कमी सांगेल, पण मी जे बोललो ना, त्या बोलण्यानंतर जे तुमचे अश्रू निघाले ना, हे अश्रू जर उद्याच्या कालखंडात सावरायचे असतील ना, तर म्हाताऱ्या लोकांना एकच सल्ला आहे, तुम्ही सुद्धा स्वभाव बदलवून टाका घरात.
पहिला काळ नाही आता, पहिल्या काळात धकून गेलं. आता उद्याच्या कालखंडात जर सुना आणि मुलं सुखाने नांदवायचे असतील ना, तो पहिला स्वभाव सोडा. आई अशीच वागस नाही तशीच वागस, तुमचा झाला ना संसार, मग चेटाड आणता बाकी ना फुकाई घे तर फुकाई घे, तुम्ही राहा ना आनंदात. तो का म्हणे आता उरलो उपकारापुरता, असं जीवन जगा ना. आणि त्या जीवनात एकच करायचं, घरात ज्ञानेश्वरी ठेवा, तुकोबरांचा गाथा ठेवा. वादविवाद झाला ना कधीतरी गाथ्याचं पारायण करा, ज्ञानेश्वरीचं पारायण करा. पारायण करताना आपल्याला सूत्र सांगेल की आपुली आपण करा सोडवण आणि संसार बंधन तोडा वेगे. या पंच कमिटीचे सर्व मंदिरचे ट्रस्टांचे सर्वांचे आभार मानतो. आदरणीय आमचे गुरुतुल्य असणारे मनोहरजी महाराज यांचेही आभार मानतो, चेतन महाराजांचे आभार मानतो, आमचे लहान गुरुबंधू कल्पेश दादा यांचे आभार मानतो, आमचे अरुणजी महाराज यांचे आभार मानतो. धनुर असेल, धमाना असेल, नगाव असेल, परिसरातली जी मंडळी आहे, आदरणीय सायनाहून अण्णा आलेत, यांचेही आभार. अगोदरही भैयादादांनी, बापू महाराजांनी, आप्पा महाराजांनी इथं बोलवलंय, त्या सहयोगाने आम्हाला मनोहरजी महाराजांनी इथं बोलवलं, त्यांचेही आभार. आणि पुजारी बाबा, तुमच्याकडनं जी सेवा होते आणि तुमच्यामुळे पांडुरंगाचं जे रूप मला चांगलं दिसलं, मी एकच सांगेल, देवाने माझ्या आयुष्यातले दोन वर्ष तुम्हाला द्यावे, पण मंदिराची टीप अशीच राहू द्यावी. कारण का उद्याच्या कालखंडात आपल्या सनातन धर्माचं मंदिर जर असं दिसलं ना तर उद्याची पिढी बिघडणार नाही. त्याच्यासाठी मी नारदाच्या गादीवरनं दोन वर्ष त्यांना देतोय, कारण का माझा धर्म वाचला पाहिजे आणि वारकरी संप्रदायाचा झेंडा सदैव हा फडकला पाहिजे. सर्वांचे आभार मानत असताना आमचे आदरणीय चंदूदादा जे सर्व काही यूट्यूबचं चॅनल घेऊन आले त्यांचेही आभार, साऊंड सिस्टीम वाल्यांचे दादांचे आभार. एखादा शब्द चुकला असेल तो माझा दोष, जे चांगलं असेल ते ज्ञानोबराय तुकोबरांच्या गाथ्यातनं शिकत गेलो, जे गुरुदेवजी महाराजांजवळ बसलो ते ज्ञान घेत गेलो. प्रेमी मंडळींचा आशीर्वादाने हे सर्व चालत असताना जीवनात कधी काहीतरी कलह झाला तर एकच मंत्राचा जप करा. तो कोणता मंत्र आहे? ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर.